नमस्कार मित्रांनो, VG Vlogs या मराठी चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी आलो आहे लवेल येथील हॉटेल समाधानच्या समोर मराठा खानावळ. इकडे माझा भाऊ, सक्का भाऊ, याने एक मस्त सुंदर असं छोटंसं मराठा खानावळ हॉटेल चालू केलं आहे आणि त्याने स्वतःच्या मेहनतीवरती त्याच्या फॅमिलीला घेऊन त्याने हे हॉटेल चालू केलं आहे. तर आज आपण बघूयात त्याच्या हॉटेलची चव. आपल्याकडे आहे ही वांग्याची भाजी, डाळ, ही कोणती भाजी आहे? भोपळ्याची भाजी आहे, सांबार आहे मस्त वाटाण्याचा आणि भात, पापड, कांदा. पूर्णपणे मराठी मेजवानीचा आस्वाद घेतल्यासारखं वाटतंय. तर आपण प्रॉपर आता बघूयात चव कशी आहे. हा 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 मराठी जेवण कसं असतं तर इकडे आल्यानंतर टेस्ट खूप आवडली आहे. जर तुम्हाला सुद्धा टेस्ट घ्यायची असेल तर तुम्ही या हॉटेलला नक्की व्हिजिट करा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली ही व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला सपोर्ट करा.